नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ वामनदादा कर्डक यांनी खेड्यापाड्यात पोहोचवली, रिपाई नेते पंडित टोमके यांचे प्रतिपादन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महाकवी वामनदादा कर्डक यांची एकशे चारवी जयंती परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी संपन्न झाली असून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांच्या संकल्पनेतून या जयंती कार्यक्रमात पंडित टोमके यांचे भाषण झाले असून समाजातील दुःख व्यथासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळ वामनदादा कर्डक यांनी खेड्यापाड्यात शहरात वाडी तांड्यावर पोहोचली असे प्रतिपादन पंडित टोमके यांनी केले. याप्रमाणे शाहीर संजय जल्लारे व संच हे डॉक्टर बाबासाहेब यांच्यासह वामनदादा कर्डक यांचे विचार खेड्यापाड्यात पोहोचावेत असे प्रतिपादन टोमके यांनी केले. कार्यक्रमाला संदीपान गालफाडे जिल्हा सचिव, आनंद भेरजे, अशोक कांबळे जिल्हा अध्यक्ष, विश्वनाथ झोडपे, डी डी वाघमारे भारतीय बौद्ध महासभा, शाहीर नामदेव लहाडे, शाहीर संजय जल्लारे, बाबुराव वावळे, गणपत सोनकांबळे, रावसाहेब सोनकांबळे, ऋषिकेत खिल्लारे, भराडे गौतम, मुजमुले भगवान भगवान वावळे, कलावंत शाहीर नामदेव लहाडे, भीमराव वाघमारे, भगवान वाघमारे, पुष्पाबाई भराडे मंडळीसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्तानं मी या सर्व जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका व वामनदादाचे अनुयायी यांना तसेच भारतातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा देत आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी महाकवी वामनदादा कर्डकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ सहहयात खेड्यापाड्यात वाडी तांड्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या गीतामधून पोहोचली असे महान कवी वामनदादा कर्डकची जयंती या ठिकाणी कलावंताच्या वतीनं आमचे लोकशाहीर संजय जलारे, बाबूराव वावळे, सोनकांबळे साहेब या सर्व कमिटीच्या वतीनं व रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी साजरी झाली आहे. तर आज या ठिकाणी सर्व कलावंताच्या वतीनं जे माझा या वामनदादाच्या कर्डकाच्या जयंतीच्या निमित्तानं मी या जयंतीचा कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल माझा या ठिकाणी त्यांनी सत्कार केला. गेल्या दोन हजार एकोणीस मध्ये मा-, माझा या परभणी जिल्ह्यामध्ये सर्व समाजाच्या वतीनं लोककवी वामनदादा कर्डक जीवनगौरव पुरस्कार देऊन माझा सत्कार करण्यात आला होता आणि त्या निमित्तानं सुद्धा मी या सर्व जनतेला या ठिकाणी या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. बांधवांनो, ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ या ठिकाणी आमचे संजय जलारे व त्यांची टीम खेड्यापाड्यामध्ये जाऊन वामनदादाच्या प्रमाणे कार्य करीत असल्यामुळं त्या टीमला सुद्धा आम्ही या आजच्या या जयंतीच्या माध्यमातून आणि या स्वातंत्र्य दिनाच्या माध्यमातून त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर, महा वामनदादा कर्डक, कर्मवीर दादासाहेब गायकवाड, दादासाहेब राव गवई, शिवराज आमचे दादा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व संस्थापक नेते मंडळी यांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. आपण माझा सत्कार केला या ठिकाणी त्याबद्दल सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.